तारीख होती 9 जून 2020. मध्यरात्रीचे 2 वाजून गेले होते. मालाडच्या मालवणी परिसरातल्या जनकल्याण नगर भागात नव्यानंच उभारलेल्या गॅलेक्सी अपार्टमेंट नावाच्या एका टोलेजंग इमारतीच्या 14व्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये गोंधळ सुरू असतो. कोरोना काळातले निर्बंध अद्याप सैल झालेले नसताना वर्क फ्रॉम होम करणाऱ्या तरुणांच्या फ्लॅट्सवर जी धमाल सुरू असायची ना, तीच धमाल या फ्लॅटवर सुरू होती. हा तोच फ्लॅट ज्या फ्लॅटमध्ये disha salian नावाची अभागी पोर राहत होती. दिशा आणि तिचा बॉयफ्रेंड कम होणारा नवरा रोहन रॉय आणि त्या दोघांचे काही कॉमन फ्रेंड्स मिळून या फ्लॅटवर पार्टी करत होते. त्यानंतर दिशाचं आणि रोहनचं काहीतरी भांडण झालं, काहीतरी बिनसलं. मग दिशा तावातावानच बेडरूमकडे वळली. आतून दार लावून घेत तिनं आपल्या शाळेपासूनच्या जवळच्या मित्रांचा एक व्हॉट्सअप ग्रुप जो होता त्या ग्रुपवर एक मेसेज टाकला, nobody cares about each other any more. आणि बाथरूमचे नळ धोधो सुरू करून त्या बेडरूमच्या गॅलरीतून थेट खाली जमिनीवर झेप घेतली. दिशा नाराज होऊन आत गेली आणि बराच वेळ दरवाजा उघडत नाहीये म्हटल्यावर रोहन रॉय आणि त्याचे इतर जे दोन मित्र होते बाहेर, त्यांनी बेडरूमचा दरवाजा ठोक ठोक ठोकल्यानंतर तो तोडला. आतून काही उत्तर येत नाही म्हटल्यावर दरवाजा तोडल्यानंतर ते आत शिरले आणि आत त्यांनी पाहिलं तर कुठेच दिशा दिसत नव्हती. मग ते गॅलरीकडे गेले, तिथून त्यांनी खाली पाहिलं तर त्यांना दिसलं की दिशाचा रक्तबंबाळ देह इमारतीच्या आवारात खाली पडलेला आहे. मग सुरू झाली सगळी धावाधाव. मित्रो, हा सगळा घटनाक्रम जो आहे ना, जो मी तुम्हाला आता सांगितला, तो स्थानिक पोलिसांनी नोंदवलेल्या FIR मधून मी उचललेला आहे आणि तुम्हाला सांगितलं आहे. पण प्रत्यक्षात दिशा ज्या 14व्या मजल्यावर राहत होती त्या घराच्या बाल्कनीतून खाली पाहिलं तर त्या बिल्डिंगचं दुमजली पोडियम दिसतं, आवार दिसत नाही, बिल्डिंगच्या एंट्रीचा परिसर नाही दिसत. वरून उडी मारणारा माणूस सरळ थेट खाली पडला गुरुत्वाकर्षणाने तर तो त्या त्रिकोणी आकारात जो बाहेर आलेला पोडियम आहे त्याच्यावर पडणार आहे, not on the road. दिशाचा मृतदेह काहींच्या मते नग्नावस्थेत तर काहींच्या मते कपड्यांसह हा इमारती बाहेरच्या मुख्य रस्त्यावर पडलेला नोंदवलेला आहे. आपण जेव्हा जेव्हा या विषयावर ॲडव्होकेट निलेश ओझा सरांशी बोललेलो आहोत तेव्हा तेव्हा हा मुद्दा आम्ही चर्चेला मुद्दा मांडलेला होता की सरळ स्वतःला झोकून देणारा माणूस खाली पडताना स्वतःशी जवळपास 45 अंशाचा कोन करून कसा काय बरं पडू शकतो? सुपरमॅनचं काय ते झालर लावून पडतो की काय तो? हे जे प्रश्न आहेत ना, जे मला ओझा सरांना किंवा ही जी जनता आहे दूधखुळी जनता, जिला काहीच कळत नसतं, त्या जनतेला पडतात ते प्रश्न या खटल्याचा तपास करणाऱ्या पोलिसांना पडला नाही किंवा CBI ती SIT यांना पडला नाही. आहे की नाही आश्चर्य? तर हे सगळे वाघोबा मांजरोबा डोळे मिटून शिकार करतात, डोळे मिटून दूध पितात आणि आपण सगळे मित्रो, दिशा सालियनच्या मृतदेहाचा ताबा घेताना तो नग्नावस्थेत होता हे दर्शवणारी छायाचित्र कुठल्या तरी एका नेत्याकडे आहेत. या देहाचं पोस्टमॉर्टम एक दिवस उशिरा केलं गेलं असं म्हणतात बुवा. खरं खोटं देवास ठाऊक. आता देव तरी का अशी परीक्षा घेतोय सर्वसामान्यांची? आहे देव तर मग त्या देवाने काहीतरी चमत्कार घडवावा आणि सगळं खरं खोटं दूध का दूध पाणी का पाणी करून टाकावं. आता 2 दिवसांनी ते पोस्टमॉर्टम हा उशीर का केला ते कुणीच सांगत नाही. सुशांतला घरातून कुपरला आणला, I mean सुशांतचा मृतदेह कुपरला आणला गेला तातडीनं आणि नियमात बसत नसताना त्याचे वारसदार म्हणजे आई वडील स्वतः हजर नसताना त्याचा मित्र संदीप सिंग पुढाकार घेतो आणि बहिणीला फोन करून सांगतो कर रहे है, आणि घाईघाईनं रात्रीच्या अंधारात पोस्टमॉर्टम उरकून टाकतो. सुशांत किंवा दिशाचा खरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा कोणाकडे आहे ते माहीत नाही, पण खोटे PM report पुढे करून या दोन्ही हत्यांना आत्महत्या होत्या असं दाखवण्यात त्यावेळचे काही पोलीस अधिकारी आणि यात अडकलेले राजकारणी हे यशस्वी ठरले होते. मालाड मालवणी परिसरात 9 जूनला मंत्री aditya thackeray कशाला गेले होते? sachin waze त्या परिसरात काय करत होता? झोमॅटोवर केलेली ऑर्डर, त्याच फ्लॅटवाल्यांनी केलेली ऑर्डर द्यायला आलेला जो डिलिव्हरी बॉय होता त्या डिलिव्हरी बॉयचं पुढे काय झालं? तो गायब झालाय, जिवंत आहे की मेलाय? तो चष्मदीद गवाह म्हणजे त्या घटनेचा साक्षीदार होता का? असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित असताना काल परवा पदमुक्त झालेले उबाठा सेनेचे एक प्रवक्ता किशोर तिवारी यांनी एकामागोमाग एक असे गौप्यस्फोट करायला सुरुवात केलेली आहे. या गौप्यस्फोटांचा या घटनेशी, या खटल्याशी खूप जवळचा संबंध आहे. या तिवारींनी आपल्या प्रत्येक मुलाखतीत लोकांना ज्ञान पाजले, नीतिमत्ता शिकवली, शिंदेंना शिकवली आहे, मोदी शहांना शिकवली आहे, फडणवीसांचं तर राजकारणच काढलं त्यांनी.
जो कल्चर डेव्हलप केला आहे devendra fadnavisनं, एक दिवस त्यांनाही त्रास होईल ना. सत्ता राहील, सत्ता जाईल, मात्र कार्यकर्ते अशा रीतीने घेऊन जाणे व आला त्याला पक्षप्रवेश देणे ही संस्कृती चुकीची आहे.
पण कसं आहे, सदसद विवेकबुद्धीचा दाखला देणारे हे जे काही किशोर तिवारी आहेत ते म्हणतात याच वेळेला की दिशा सालियनच्या घरी 9 जूनला aditya thackeray पार्टीसाठी गेला होता. उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी या लेकाला मंत्री बनवायचाच कशाला, आणि बनवलंच तर त्यांना अशा पार्ट्यांना जायचंच कशाला?
तर uddhav thackeray यांचा मुलगा आता लोकांना आवडला नाही मुख्यमंत्री असताना त्याला कशाला मंत्री करायचं, आणि मंत्री असताना त्यांनी उटपटांग धंदे कशाला करायचे.
तिवारींचं बरोबर आहे, चुकलंय ते उद्धवजींचं. त्यांनी या किशोर तिवारीला मंत्रिपदाचं गाजर दाखवलं होतं आधी, आणि नंतर त्या गाजराची झाली पुंगी.
वाजते का बघितली, नाही वाजली मग मोडून खाल्ली कचा कचा. तिवारी झाले नाराज, कचा कचा. आता हे जे तिवारी आहेत तेच सांगतायत की आदित्य दिशा सालियनच्या घरी पार्टीला गेला होता, यांना माहीत होतं. आता पुढे त्यांनी नेमकं काय केलं हे सांगायला कोणीच तयार नाही, ना तिवारी सांगतात ना कोण सांगत. पण 2020 साली गोंधळलेल्या आदित्य ठाकरेंनी 8 आणि 9 जूनला मी डोंबिवलीत होतो, माझे आजोबा वारले होते असं खोटं सांगितलंय. खरं तर उद्धवजींचे सासरे आणि आदित्यजींचे आजोबा रश्मी वहिनींचे वडील माधव पाटणकर यांचं निधन 15 तारखेला झालं होतं, 15 जूनला. मोबाईल लोकेशन sachin waze ते झोमॅटोवाला तो डिलिव्हरी बॉय, हे खरं तर DOTS आहेत, DOTS. ते जोडले तर या खुनाचा गुंता चुटकीसरशी सुटेल. त्यानंतर आता एक महत्त्वाचा साक्षीदार या केसमध्ये अवतरला आहे, त्याला पोलिसांनी ताबडतोब उचलून आणावा आणि त्यांचा व्यवस्थित जाब जबाब घ्यावा. उचलून आणावा म्हणा म्हणजे घेऊन यावं आणि त्यांचा जाब जबाब घ्यावा. ते असं मीडियात का बोलतायत? कारण हे किशोर तिवारी जे बोलून गेले ते फारच गंभीर आहे, गंभीर आहे मित्रो. आदित्य ठाकरेला मंत्री कशाला बनवला? ही पोटदुखी असूया, ठीक आहे, पण आदित्य त्या रात्री दिशाच्या घरी पार्टीला गेला होता, छातीठोकपणे सांगतोय माणूस. त्याला भाजपवाले अडकवणारच होते तिच्या खुनाच्या खटल्यात. स्थानिक पोलिसांवर दबाव आणला भाजपवाल्यांनी, ते ऐकत नाहीत म्हटल्यावर भाजपनं केंद्रातून CBI पाठवली. बरं झालं मी त्यावेळेस होतो म्हणून मी माझे सारे सोर्स लावले आणि मीडिया मॅनेज केली, हँडल केली, सगळं प्रकरण निस्तरलं. नाहीतर हा aditya thackeray गजाआड गेला असता, आदित्य ठाकरेला अटक झाली असती, नव्हे ती आजही होऊ शकते. आता यापुढे मी एक फारच गंभीर आणि जबाबदारीचं विधान करतोय की हे प्रकरण लावून धरत असताना माझ्यावर आणि ॲडव्होकेट निलेश ओझांवर प्रचंड दबाव आणला गेला. माझे व्हिडिओज दाबले गेले, ट्रोल केलं गेलं, बरंच काय काय केलं गेलं. आणि बोलणारे तर बोलत होते की तुम्ही फक्त निवडणुका आल्या की हे लावून धरता, हा विषय काढता. आता कुठल्याही निवडणुका नाहीत मित्र, आहेत निवडणुका या येत्या 1-2 महिन्यात, 6 महिन्यात, दिवाळीनंतर वगैरे होतील. पण तरी हा विषय मी तुमच्या पुढे मांडतोय. मागच्या 10-15 दिवसात मी जवळपास तिसरा चौथा व्हिडिओ केला या विषयावर. तर आम्ही एवढी आमची डांग आपटूनही आदित्य ठाकरेंना अटक होत नाही. का होत नाही हे गौड बंगाल कुणाच्याही लक्षात येत नव्हतं. लोकांना वाटतं हा भाजपचा बोलका पोपट आहे, aakar digi9, वरून चावी मारली की हा विटू विटू करतो. तसं नाही आहे मित्रांनो. आम्हाला देणं घेणं हे फक्त हिंदुत्वाशी आहे. आम्हाला देणं घेणं हे जनसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयाशी आहे. बाकी राजकारण गेलं चुलीत, ओघानं बोलावं लागतं त्यावर, कारण हे राजकारणी कधीच कोणाचे सगळे नसतात.
तर याचा प्रत्यय घ्यायचा असेल तर किशोर तिवारींचं एक वाक्य तुम्ही ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आणि तुम्ही मंत्री आहात, कॅबिनेट मंत्री आहात, disha salian यांच्या घरी तुम्ही गेले होते, पार्टी अटेंड केली, त्याच्यानंतर त्या पोरीने आत्महत्या केली. मी नसतो तर यांना अटक करण्यात आली असती. मी खूप त्यावेळेस माझे सगळे रिसोर्सेस मोबिलाइज करून केलं आणि मीडियावर तर मी दाखवून दिलं की भाजपचे कटकारस्थान बिलकुल चालू देणार नाही. अजूनही होऊ शकते. मोदींची इच्छा ज्या दिवशी पलटेल त्या दिवशी सगळा भ्रष्टाचार काढून मोकळे करतील ते.
ऐकलं? जेव्हा केव्हा वरच्यांच्या मनात येईल, तर नाव सांगितलं त्यांनी कुणाच्या मनात यायला हवं, तेव्हा सगळे साक्षी पुरावे योग्य ठिकाणी पोहोच केले जातील आणि खरा आरोपी गजाआड होईल. किशोर तिवारी पदमुक्त झाले तसे ते भयमुक्तही झालेले दिसत आहेत आणि एकामागोमाग एक दणके देत सुटलेले आहेत. त्यांच्या या दणक्यांवर अजूनही एक भाग मी लवकरच घेऊन येतोय. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.